डोंबिवली एम आय डी सी परिसरात खुलेआम रस्त्यावर गॅसचा बाटला लावून फेरीवाले विकतायत पदार्थ, आजूबाजूच्या शाळेतील विद्यार्थ्यांसाठी धोक्याची घंटा. डोंबिवली एम आय डी सी परिसरातील कावेरी चौकात काही खाद्यपदार्थ विक्रेते विनापरवानगी आपले स्टॉल थाटून बसले आहेत. मात्र काही दिवसापूर्वीच एम आय डी सी परिसरातील कंपन्यांमध्ये झालेले स्फोट व त्यातील जीवितहानी लक्षात घेता या परिसरात खुलेआम गॅसच्या बाटल्या लावून पदार्थ विक्री करणे सुरक्षित नाही. आजूबाजूला काही शाळाही इथे असल्याने नागरिकांनी चिंता व्यक्त केली. तर सामाजिक कार्यकर्त्यांनी व नागरिकांनी या घटनेचा निषेध केला आहे. तर प्रभाग अधिकारी यांच्याकडे पत्रव्यवहार केला असतानाही कारवाई मात्र होताना दिसत नाही, अशी खंत सामाजिक कार्यकर्त्यांनी व्यक्त केली आहे. Bureau report, Dombivli fast.
मी विशाखा सावंत, गेली चोवीस वर्ष या निवासी विभागमध्ये राहते आहे. या निवासीमध्ये दिवसेंदिवस या टपऱ्या आहेत, या दिवसेंदिवस वाढतच चाललेल्या आहेत. आम्ही भरपूर कंप्लेंट केले त्यांचे. कोणी स्नॅकचे लावून ठेवले आहे, मसाला डोसा वगैरे, त्यांना सिलेंडर लागत आहेत. हे ओपन मध्ये सिलेंडर रस्त्यावर लावले जात आहे, त्याच्यामुळे कधीही याचा स्फोट होऊ शकतो. या टपऱ्यांचा एवढा आम्हाला त्रास होत आहे, तर त्याच्यामुळे जेणेकरून इथे ट्रॅफिक जाम होतोय. शाळा आहेत, शाळेच्या पण ट्रॅफिक एवढं असतं, त्या शाळेच्या ट्रॅफिकमध्ये इथे पोलीस आपले जे असतात ट्रॅफिक पोलीस, ते पण अवेलेबल नाही आहे. बारा दुपारी साडे अकरापासून एवढं ट्रॅफिक जाम होतो. शा टपऱ्या स्नॅक लावलेले असतात त्यांचे, ते इडली डोसा जे लावलेले त्यांचे सिलेंडर ओपन तर असतातच, पण त्यांचे जे खाण्याचे पदार्थ खाण्यासाठी येतात तर त्यांच्या ज्या गाड्या, scooter, two wheeler, four wheeler हे इथे एवढं त्या आता जे रस्ते केलेले आहेत त्याचा त्याच्या रस्त्यावर लावून ठेवतो, याचा नागरिकांना आम्हाला काही उपयोग होत नाही आहे. सगळं काही दिलेलं आहे ते हे आंदण म्हणून दिलेले आहे. कोणाला हे जे रस्त्यावर टपऱ्या ठेवल्या आहेत, फेरीवाले आहेत, त्यांना आंदण म्हणूनच रस्ते दिलेले आहेत. आम्हाला जायला यायला जागा नसते.
तुमची मागणी काय आता?
आमची मागणी आहे का या टपऱ्यांसाठी काहीतरी काहीतरी त्यांच्यावर अंकुश ठेवावा, नाहीतर टपऱ्या पूर्ण बंद काढूनच टाकाव्या. आम्हाला टपऱ्या नको आहे. आणि त्या टपऱ्यांची एवढी घाण असते, भाजीपाला एवढा पडलेला असतो, वडापावच्या टपऱ्या असतो, त्या वडापावच्या टपऱ्यांचे कागद इकडे इकडे पसरलेले असतात. पावसाळा आहे, काही म्हणजे व्हायरल एवढा ताप, डेंग्यू वगैरे याच्यासारखे आजार पण उद्भवू शकतात. महत्त्वाचा आमचा ट्रॅफिक एवढा आहे आणि ट्रॅफिकमध्ये पण आम्हाला आणखी त्या गाड्या लावलेल्या जातात, ते स्नॅकवाले येऊन जातात, त्यांना पण ते सांगत नाही आजूबाजूला नीट गाड्या लावा, तेही नाही आहे. एवढा आम्हाला खूप त्रास होतो आहे. आणि या टपऱ्या
मात्रे चार दिवसापूर्वी के डी एम सीच्या ई वॉर्डमध्ये मी अर्ज टाकला की या युनिक चौकामध्ये ज्या टपऱ्या लागलेल्या आहेत, अनधिकृत टपऱ्या ज्या लागलेल्या आहेत, तर त्या टपऱ्यांचा त्रास एवढा होत आहे की शाळेचा वेळ असते त्यावेळेस त्या ठिकाणी ट्रॅफिक जाम होते. पुन्हा महत्त्वाचं म्हणजे एवढं रिस्की आहे की कावेरीच्या जे बाहेर जे लावलेले स्टॉल आहेत स्नॅकचे, तिथे कमर्शियल सिलेंडर मोठमोठे पंधरा वीस किलोचे जे सिलेंडर असतात कमर्शियल, ते ओपनमध्ये ठेवलेले आहेत. उद्या सकाळी लहान मुलं तिथे क-, नाश्त्याला जातात आणि त्याचा समजा स्फोट झाला तर त्याला जिम्मेदार कोण? मग महानगरपालिका त्या स्फोट होऊन जीवितहानी होण्याची वाट पाहत आहे का? मी महानगरपालिकेला ब्लेम करत नाही, परंतु तुम्ही लवकरात लवकर या टपऱ्यांचा बंदोबस्त करा, अन्यथा उग्र आंदोलन होईल आणि मी या ठिकाणी उपोषणाला बसणार. धन्यवाद.